भगवान मनुरकर यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी जनसंघर्ष समितीने पीक विमा वाटपासाठी आंदोलन केले आहे. हे आंदोलन शेतकऱ्यांच्या डोळ्यांवर काळ्या पट्ट्या बांधून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आले. या आंदोलनाचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना पीक विमा मिळवून देणे हा आहे. पीक विमा योजना. पीक विमा योजना शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची योजना आहे, जी नैसर्गिक आपत्तींमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई करते. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान टाळणे आणि त्यांना आर्थिक स्थैर्य प्रदान करणे आहे.
न्यायिक मागण्यासाठी मागील अनेक दिवसापासून डॉक्टर भगवानराव मन्नूरकर यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्याला पीक विमा मिळावा यासाठी वारंवार जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेले आहे. शेतकऱ्याच्या मागणीसाठी.
की गेल्या वर्षीचा पीक विमा मंजूर होऊन आज चौदा महिने झाले. पीक विमा मंजूर होऊन आणि कंपनीकडे पैसे जाऊन सुद्धा लोकांना पैसे वाटप होत नाहीत. गेल्या दहा तारखेला दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी कंपनीच्या पोर्टलवर शेतकऱ्याचा पैसा दिसत आहे, पण संबंधित खात्यावर पैसे गेले नाहीत. त्याचं कारण असं आहे की देशाच्या कृषी मंत्र्यांनी एक पत्र काढले, विमा कंपनीला त्यांनी आदेशित केले की देशाचे कृषी मंत्री बटन दाबून सर्व देशातल्या शेतकऱ्याचे पैसे टाकणार आहेत. चांगली गोष्ट आहे. दहा तारखेचं पत्र अकरा तारखेला त्यांनी बटन दाबायला पाहिजे होतं, पण आज सरस एक महिना होऊन गेला. शेतकरी दोन दिवस, चार दिवस, दहा दिवस, वीस दिवस, किती दिवस वाट पाहणार? खरं म्हणजे हे कृषी मंत्र्याचं काम नव्हे. हा पैसा विमा कंपनीचा आहे, हा पैसा शेतकऱ्याचा आहे, तो त्यांच्या वेळेला मिळणं गरजेचा होता. अगोदरच कंपनी अठरा अठरा महिने पैसे देत नाही आणि याच्यामध्ये पुन्हा कृषी मंत्र्याच्या आदेशामुळे सगळं दे-, देशातल्या शेतकऱ्याला एक महिना उशीर झाला, अजून पैसे मिळत नाहीत. त्या अनुषंगानं शासनाच्या निदर्शनास या गोष्टी आणण्यासाठी आम्ही या ठिकाणी जनांदोलन हे का-, डोळ्यावर काळ्या पट्ट्या बांधून एक निषेध म्हणून शेतकऱ्याचं आंदोलन केलेलं आहे.